नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश चंद्रा कायदा गुरु या आपल्या स्टडी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक 10 दिवसापूर्वी आपल्या खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक परीक्षेचा पूर्वचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आता जे 7,500 विद्यार्थी पूर्वपरीक्षा पास झालेत ते मुख्य परीक्षेच्या तयारीला लागलेले आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याकडे महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी यांनी मुख्यची तयारी केलेली आहे, काहींची तयारी सुरू आहे, काहींची तयारी पूर्ण झालेली आहे. मला निकालानंतर बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत की सर, आम्हाला आता मुख्यची तयारी करता येईल का? आतापर्यंत निकाल येईल असं अपेक्षाच नव्हती, वाटलंच नव्हतं, परंतु सर निकाल आलाय, मग आता काय करू, आता शक्य आहे का? तर बाळांनो, मी तुम्हाला मागच्या आपल्या एका लेक्चरला जे मी यूट्यूबला अपलोड केलं आहे त्यात आपल्या मुख्य परीक्षेच्या सर्व दिशा आणि दशा त्याचं मार्गदर्शन केलं आहे. जर आपण गेल्या 10 दिवसांचं चित्र बघितलं तर महाराष्ट्रातले काही जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांनी आयोगाकडे मागणी केली आहे की परीक्षा डिसेंबरमध्ये घ्या. म्हणजे याचा अर्थ ज्यांनी तयारी केलेली नाही त्यांना ही सुवर्ण संधी आहे. ॲक्च्युली ज्यांचा अभ्यास पूर्ण झाला आहे त्यांना तर ही गोष्ट खरंच खेदजनक आहे की त्यांनी शेवटी बिचाऱ्यांनी किती अभ्यास करायचा ना, शेवटी एक मर्यादा असते प्रत्येक गोष्टीला, तर त्यांच्यासाठी ती दुःखद गोष्ट होती. परंतु ज्यांनी तयारीच केलेली नाही त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी की आपल्याला किमान डिसेंबरपर्यंत वेळ आहे. दुसरी गोष्ट, काही लोकांनी माझ्याकडे किंवा इतर कोणत्याही ठिकाणी क्लास जॉईन केले होते, मुख्यचे तयारी सुरू होती, सर आम्ही फ्लोमध्ये होतो, मात्र जसं हे कोर्ट मॅटर चालत गेलं तर डिस्टर्ब झालो, अभ्यासामुळे अभ्यासात खंड पडला, ड्युटीमुळे खंड पडला, माझ्या वैयक्तिक अडचणीमुळे खंड पडला, परंतु आता निकाल आला तर पुन्हा एक आशा पल्लवित झालेली आहे. तर सर अभ्यास पूर्ण होईल का? तर बाळांनो, अभ्यास हा 100% पूर्ण होईल, कारण की आपल्याकडे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 4 महिन्यात आपण जर सप्टेंबर अर्धा गेला असा पकडला, डिसेंबरमध्ये कधी एक्झाम होईल सांगता येत नाही, आपण अर्धा पकडला तरी तुमच्याकडे 3.5 महिने शिल्लक आहेत. ओके, 3.5 महिने म्हणजे नियर अबाउट 105 दिवस. तर या 105 दिवसांमध्ये जर आपण अभ्यासाची व्यवस्थित मांडणी केली, जर आपण एक टाइमटेबल आखला तर आपल्याकडून अभ्यास हा 100% शक्य आहे. फक्त तुमची करण्याची नियती पाहिजे, तुमची करण्याची इच्छा पाहिजे, तर अभ्यास हा 100% शक्य आहे. आता दुसरा विषय, ज्यांना माझ्याकडून शिकून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी मी बॅच क्रमांक 12 म्हणजे आपल्या कायदा गुरु या ॲप्लिकेशनवर एक नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. I think 10 दिवस झालेत बॅच लॉन्च करून. त्या बॅचला जर ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आणि महत्त्वाचा एक व्हिडिओ आहे की प्रत्येकाचा फोन पिकअप करणं शक्य होत नाही. त्यानंतर प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय करणं शक्य होत नाही, म्हणून हे एक सर्वांसाठी उपयुक्त असं लेक्चर अपलोड करून देतो. याच्यातून ज्यांना कोणाला फायदा घ्यायचा असेल ते लोक फायदा घेऊ शकतात. तर बघा मित्रांनो, सरळ सरळ बॅच नंबर 12 जी आहे ती नवीन तयार केली आहे. कायदा गुरु या आपल्या ऍप्लिकेशनवर बॅच आहे. संपूर्ण 300 गुणांची बॅच आहे. ओके, बॅच आहे संपूर्ण 300 गुणांची. याच्यामध्ये फॉरेन्सिक सायन्स, कॉन्स्टिट्यूशन आणि कायदे या सगळ्या गोष्टींची तुमच्याकडून तयारी करून घेतली जाईल. अत्यंत स्पष्ट आणि परखडपणे सांगतो की या 3-3.5 महिन्यात 100% सिलेबस लाईव्हला शिकवलं जाईल याची शाश्वती देत नाही. आपण दररोज लेक्चर घेणार यात शंका नाही, मात्र तरी पण हा सिलेबस कंप्लीट करायला म्हणजे अविरत किमान 4 महिने 5 महिने एवढा वेळ लागतो. ते जे पटपट पटपट शिकवतात त्यांचं शिकवणं वेगळं असेल, माझं शिकवणं आणि सरांचं, कदम सरांचं, कोलते सरांचं शिकवणं वेगळं आहे. त्यासाठी आपण काय केलंय, तुम्ही ज्या सेकंदाला ही बॅच खरेदी केली त्या सेकंदाला आपल्यासाठी आम्ही जस्ट आमचे ज्या बॅचेस कंप्लीट केल्यात त्याचा पूर्ण 300 मार्कांचा सिलेबस अपलोड करून ठेवलाय रेकॉर्डेड स्वरूपात. ज्यांना तुमच्या वेळेत बघायचं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बॅच ही ठरणार आहे. याच्यात 300 मार्कांचा सिलेबस ऑलरेडी अपलोड आहे आणि आपण दररोज त्यांचे लेक्चर आता सुरुवात करणार. ठीक आहे, आतापर्यंत एक 2-3 लेक्चर घेतलेत, मात्र आपण आता गुरुवारपासून सगळे लेक्चर लगातार लाईव्हला सुरू करणार. त्यात पण जितकं शक्य होईल नॉनस्टॉप तेवढं सगळं शिकवणं आपण त्या प्रयत्न करणार. जेवढं शिकवलं जाईल तेवढंच शिकवणार. ठीक आहे, प्रयत्न असेल पूर्ण करायचा, पण नशीब नाही झालं लवकर जर परीक्षा जर जाहीर झाली तर नंतर कोणी ब्लेम करायचं काम नाही की तुम्ही लाईव्हला शिकवलं नाही. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच का म्हटलेलं आहे की लाईव्ह पण शिकवणार जितकं शक्य होईल परीक्षेपर्यंत तेवढं, आणि रेकॉर्डेड तर तुमच्याकडे सगळा डाटा उपलब्ध आहेच. ही जी बॅच आहे ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. याच्यात तुम्हाला भेटतील आपले ऑडिओज, आपले जे ऑडिओज आहेत, ओके, ते ऑडिओज भेटतील, व्हिडिओज भेटतील, सगळ्या PDF स्वरूपातल्या नोट्स भेटतील, घटकनिहाय सराव प्रश्न जे आहेत ते तुम्हाला भेटतील आणि टेस्ट सिरीज देखील तुम्हाला याच फीजमध्ये भेटतील. तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी टेस्ट सिरीज जॉईन करायची गरज नाही. ही बॅच तुम्ही एकदा जॉईन केली की तुम्हाला या बॅचमध्येच सगळ्या टेस्ट सिरीज म्हणजे तुमचे सराव चाचणी देखील आम्ही तुम्हाला ते विनामूल्य देणार. ठीक आहे, या ज्या बॅचची किंमत आहे ती किंमत आपण ठेवलेली आहे 3999 रुपये, म्हणजे 4000 रुपये. ठीक आहे, 4000 रुपये इतकी या बॅचची आपण किंमत ठेवलेली आहे. परंतु बऱ्याच मुलांचे फोन येतात, सर आता वेळ नाहीये, थोडं कन्सेशन द्या. तर मी या बॅचमध्ये अजून 500 रुपये डिस्काउंट करून ठेवलंय. तुम्हाला ही बॅच भेटणार आहे 3500 रुपयात, म्हणजे 3500 रुपयात. ज्यांना डिपार्टमेंटल PSI काय आहे, डिपार्टमेंटल PSIचं मार्केट काय आहे हे माहिती आहे, त्या सगळ्यांना ही गोष्ट अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या मान्य करावी लागेल की एवढ्या कमी दरात एवढ्या क्वालिटीचं शिक्षण तुम्हाला कुठल्याच ठिकाणी उपलब्ध करून भेटणार नाही. हे आपण उपलब्ध करून देतो. याच्या पलीकडे पण जर कोणाला काही आर्थिक अडचणी असतील तर त्यांनी मला फोन करा, त्याच्यावर 100% काही ना काही उपाय मी देणार. हा माझा नंबर आहे, या नंबरला तुम्ही मला कधीही कॉल करू शकता.
मी तुमचा कॉल 99% रिसीव्ह करायचा प्रयत्न करणार. 1% जर रिसीव्ह झाला नाही तर रिप्लाय मी तुम्हाला मेसेजला किंवा इकडनं रिकॉल करणार. ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची आहे ते 100% करू शकतात. मी स्वतः तुम्हाला कायदा शिकवणार 230 मार्कांचा. प्रशांत कदम सर तुम्हाला राज्यघटना शिकवतील आणि अनिल कोलते सर तुम्हाला या बॅचला फॉरेन्सिक सायन्स शिकवतील. बॅच नंबर 12 कायदा गुरु नावाचं आपले ॲप्लिकेशन आहे. ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांना मी आता या आपलं जे लेक्चर मी अपलोड करणार या लेक्चरचा खाली बॅच नंबर 12ची लिंक अपलोड करून देईल. ती बॅच त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती बॅच खरेदी करू शकता. ठीक आहे. आता याच्या पलीकडे एक महत्त्वाचा विषय असा आहे की बरेच जे मुलं आहेत ते सेल्फ स्टडीवर बिलीव्ह करतात, म्हणजे सेल्फ स्टडी करतात अँड it's okay fine की तुम्ही सेल्फ स्टडी केला पाहिजे, हरकत नाही. पण जे पहिल्यांदा सेल्फ स्टडी करतायत त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, परंतु ज्यांची म्हणजे मी नाव नाही घेत त्या माणसाचं, माझा धुळ्यातला एक मित्र आहे जो मला जर रस्त्यावर भेटला विचारा, चांगला विद्यार्थी आहे, रात्रंदिवस लायब्ररीत बसतोय, त्याचा हा तिसरा अटेम्प्ट आहे, तिसरा, ओके, यंग आहे, तिसरा अटेम्प्ट आहे, त्याला याच्यानंतर पण संधी आहेत. मी त्याला सहज विचारलं की त्याने मला विषय काढला की सर तुमचं यूट्यूबचं लेक्चर बघितलं, बरं वाटलं, छान वाटलं सर, बऱ्याच शंका होत्या क्लिअर झाल्यात. म्हटलं thank you. काय म्हणतो स्टडी? काय नाही सर, चाललेला आहे, सेल्फ स्टडी चाललेला आहे. म्हटलं सेल्फ करताय, कुणाकडे क्लास नाही करत आहे. मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणी मला प्रॅक्टिकली भेटलं धुळ्यात किंवा इकडं तिकडं भेटलं किंवा कोणी फोन पण केला तर मी त्याला असं कधीच विचारलेलं नाही की तू माझ्याकडे क्लास करतोय का बाळा, तरच तुला मदत होईल. ही वृत्ती माझी नाही. जे मला ओळखतात त्यांना माझा स्वभाव चांगला माहिती. तर मी त्यांना काय सांगितलं की तुम्ही कसा काय स्टडी करताय? सर सेल्फ करतोय. म्हटलं की कितवा चान्स आहे? सर म्हणे तिसरा. म्हटलं मग मागच्या दोन चान्सला काय झालं? सर थोड्याशात काहीतरी गणित चुकतंय. तर असे जे काही माझे भाऊ बहिणी जे असतील की जे सेल्फ स्टडी करतायत, ज्यांचा हा दुसरा किंवा तिसरा चान्स आहे, तर तुम्हाला हे 100% सांगणं माझं कर्तव्य आहे की तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे. क्लासची फीज किती आहे? एक माझ्याकडे 3500 आहे, महाराष्ट्रात बरेच क्लासेस आहेत, 4000, 5000, 7000, याच्या पलीकडे काय फीज असेल ना कोणाची? नसेल याच्या पलीकडे फीज. म्हणजे एक 3, 4, 5 हजार रुपये तुम्ही खर्च करतायत कुठंतरी, आणि जर तुम्ही कोणाही कडून शिकून घेतायत आणि जर कोणाकडून शिकून घेतल्यामुळे जर तुम्हाला 1 किंवा 2 मार्काचा देखील फायदा होतोय तर तो फायदा तुम्हाला कुठल्या कुठं नेऊन ठेवेल हे तुम्हाला सांगायची गरजच नको. जर तुम्ही सेल्फ स्टडी करतायत तर तुमचा निकाल 100% आला पाहिजे. का? कारण की तुम्हाला कोणत्याही क्लासवर किंवा कोणत्याही शिक्षकावर बिलीव्ह नाही, तुम्हाला स्वतःच्या अभ्यासावर बिलीव्ह आहे. आणि जर तुम्हाला स्वतःच्या अभ्यासावर 100% बिलीव्ह आहे तर तुमचा निकाल आला पाहिजे. जर तुमचे प्रयत्न कुठं कमी पडतायत, तुमचा अभ्यास कुठं कमी पडतोय, तर तुम्हाला एका चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. जर तुम्ही एखाद्याकडे मार्गदर्शन घेतलं तर तुमचं काय जाणार आहे? काय जाणार काय? 3500 रुपये, 4000, 5000, 7000 रुपये.
इतकंच ना, याच्या पलीकडे काय जाणार आहे? आणि जर त्या 2-4-5 हजार रुपये खर्च करून तुम्हाला एक 2-4-5 मार्कांचा फायदा झाला तर हा फायदा तुम्हाला एक फौजदारासारखं पद देऊन जाणार आहे, लक्षात घ्या. मागच्या वर्षी 325.50चं मेरिट होतं आणि 325.50 वर 7 ते 8 लोक PSI झाले, 7 ते 8 लोक 325.50 मार्क घेऊन आज घरी येत कॉन्स्टेबलची नोकरी करतायत. तर त्या लोकांनी देखील माझ्याकडे किंवा इतर कोणाहीकडे क्लासेस करतायत, ते त्यांनी करणं गरजेचं समजलं. तर भावांनो बहिणींनो, जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचंय तर कोणाही कडून मार्गदर्शन घ्या. हे माझं तुम्हाला निस्वार्थ वृत्तीने सांगणं आहे. काहींना वाटत असेल की सर तुम्ही तुमच्या क्लासची ॲडव्हर्टाईज करताय, तुमची बॅच लोकांनी जॉईन करावं म्हणून सांगतोय. मी तुम्हाला त्या उद्देशाने सांगतच नाहीये. मी हे नाही सांगत की माझ्याकडे शिका. या महाराष्ट्रामध्ये माझ्यापेक्षाही सिनियर लोक शिकवणार आहे. आदरणीय ज्ञानेश्वर पाटील सर आहेत, मित्र आहेत माझे. मुंबईला उत्तम पवार साहेब आहेत, तुम्ही त्यांच्याकडे शिका. आपले पोलीस उपनिरीक्षक बापूसाहेब शेळके त्यांच्याकडे शिका. बेस्ट आहेत, बेस्ट बेस्ट आहेत. माझ्याकडे शिका असं बिलकुल सांगत नाही मी. हे तुम्हाला 3-4 ऑप्शन आहेत महाराष्ट्रात चांगल्यापैकी. अजून पण कोणी बंधू भगिनी शिकवत असतील, मला त्यांच्याबद्दल माहीत नाही आणि मी काही या माझ्या मित्रांची किंवा मैत्रिणींची ॲडव्हर्टाईज पण करत नाहीये. ॲक्च्युली ते माझे कॉम्पिटिटर आहेत, पण तरी माझी निस्वार्थ वृत्ती आहे. तुम्ही माझ्याकडे क्लास जॉईन करावा या वृत्तीने तुम्हाला सांगतच नाहीये. पण सांगणं इतकंच आहे की तो निकाल आल्यावर जर एखाद दोन मार्कांनी निकाल चुकला ना तर ते तुम्हाला रडायला दिवस पुरणार नाहीत. येणारी परीक्षा कधी होईल, तुमचा मूड काय असेल, तुमचा फिटनेस काय असेल, या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात ते येणाऱ्या 2-4 वर्षावर. आज जी संधी आहे का त्या संधीचं सोनं करून टाका. 2-4-5 हजारचं नुकसान झालं चालतं. बऱ्याच लोकांना वाटतं की क्लासला काही शिकायला भेटत नाही. ठीक आहे ना बाबा, 2-4-5 हजारचं नुकसान होईल ना, ते तुम्ही कुठेही कमवू शकता. मात्र जर का तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटलं नाही आणि जर तुमची पोस्ट चुकली तर तुम्ही काय हरवणार आहेत, कितीचं नुकसान करणार आहेत, तुम्ही कशाचं नुकसान करणार आहेत, हे तुम्ही स्वतःचं एक आत्मचिंतन करून घ्या. हे अत्यंत तुम्हाला प्रेमाचा सल्ला. माझ्याकडे असे लॉट्स ऑफ पीपल आहेत, बरेच विद्यार्थी आहेत की सर आधीच तुमच्याकडे जॉईन झालो असतो तर हा प्रसंग आला नसता, आज API राहिलो असतो, असे सांगणारे भरपूर लोक आहेत. जर तुम्हाला भविष्यात असं सांगायचं नसेल कोणाला, अरे की तो XYZ तो तर माझ्या बाजूला लायब्ररीत बसायचा, अरे त्याला व्याकरणाचं काहीच कळत नव्हतं, त्याला मी कायद्याच्या डेफिनेशन मी सांगितल्या, राज्यघटनाची कलम कसं लक्षात ठेवायचे मी शिकवलो, पण आज तो फौजदार आहे आणि आज तुम्ही शिपाई आहेत कोणाच्या तरी हाताखाली. तर तुम्हाला जर हा पश्चाताप करून घ्यायचा नसेल तर अजून पण वेळ गेलेला नाही, कोणातरी कडून शिकून घ्या आणि शिकून घेण्यामध्ये कसलीही लाज नसली पाहिजे. माझ्याकडे वयवर्ष 35-40चे पण लोक आहेत ज्यांची मुलं 10वी 12वी असे पण लोक माझ्याकडे शिकतायत आज लक्षात घ्या. आणि मी त्यांना पहिले दिवशी सांगितलं की शिकताना लहान बाळ बनून शिकायचं, मला काय येतं हे तुमच्याकडे ठेवायचं.
मी जे सांगणार ते शिकून घ्यायचं. शिकवृत्ती जर असेल तर 100% तुम्ही कोणातरी कडून शिकून घ्या. ठीक आहे. ही बॅच क्रमांक 12, ज्यांना माझ्याकडून शिकून घ्यायची इच्छा असेल त्यांच्यासाठी ही बॅच क्रमांक 12 उपलब्ध आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, 4000 रुपये फीस दाखवतं या ठिकाणी, परंतु याच्यामध्ये अजून 500 रुपयाचा ऑफर तुम्हाला दिलेली आहे. 3500 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण बॅच भेटणार आहे, इतर सगळ्या सुविधा भेटणार आहेत. ज्यांना कुणाला जॉईन करायचं असेल त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन बॅच जॉईन करा. आणि याच्या पलीकडे कोणाला काही शंका असेल तर मला एक कॉल करा. ठीक आहे, चलो, thank you.